lagnachi कथा भाग ९. अहो ताई, बस झालं माझं कौतुक. जसं काय मीच सर्व करत असल्यासारखं. आणि तुमच्या हाताला काही कमी चव आहे का हो? अगं आकांक्षा, आजची भाजी ताईंनीच केली होती. किती चवदार भाजी झाली होती. आणि माझंच आपलं नुसतं कौतुक करत सुटल्यात. सुमन गालात हसून म्हणाली. त्यावर सर्वजण हसू लागतात. भाग 8 वरून आता पुढे. सर्वजण मस्त हसत खेळत गप्पा मारत होते. हे पाहून आत्या पण येऊन त्यांच्याजवळ बसतात. त्यानंतर दादासाहेब, विहान पण येतात. सर्वजण एकत्र गप्पा मारत बसले होते. वाड्याच्या चौकात चांदण्यांचा लख्ख प्रकाश पडला होता. मंद गार वारा सुटला होता. थंड हवा अंगावर शहारा आणत होती. आकांक्षाला हे सर्व खूपच भारी वाटत होतं. ती उठली आणि चौकात तुळशी वृंदावनाशेजारी जाऊन वरती पाहत आकाश न्याहाळू लागली. तेजस्वी चंद्र आकाशात दिमाखात डोलत होता. त्याच्याभोवती असंख्य चांदण्या लुकलुकत होत्या. काळ्याभोर आकाशात चंद्र आणि चांदण्या उठून दिसत होत्या. आकांक्षाला तर तो चंद्र आणि चांदण्या पाहून इतका आनंद झाला होता की ती शब्दात व्यक्त करू शकत नव्हती. तिच्या चेहऱ्यावर एक अनोखा आनंद दिसत होता. वाऱ्यावर भुरभुर उडणारे तिचे सोनेरी केस चंद्राच्या प्रकाशात चमकत होते. क्लिप लावून बांधलेल्या केसातून एक बट तिच्या डोळ्यावर येत होती. आकांक्षा तिला एका हाताने मागे सारत पौर्णिमेच्या चंद्राचं अलौकिक सौंदर्य पाहत होती. चांदण्यांच्या प्रकाशाने तिचा चेहरा पण चमकत होता. नकळत बोलता बोलता विहानचं लक्ष तिच्याकडे गेलं. विहान पण आज भान हरवून आकांक्षाकडे पाहत होता. थोड्या वेळासाठी ते दोघांमधले वाद विसरून गेला होता. तनूने एक वेळ विहानकडे पाहिलं. तो आकांक्षाकडेच पाहत होता. तितक्यात तनू उठली आणि आकांक्षाजवळ आली. तिच्या मागे राज पण आला. तनू तिच्याजवळ जाऊन एकदा तिच्या चेहऱ्याकडे तर एकदा आकाश पाहत होती. अगं आकांक्षा, अशी काय गं तू चंद्र चांदण्या कधी पाहिला नाहीस का? नाही गं तनू, असं आकाश मी कधीच पाहिलं नाही. हा चंद्र आणि एवढ्या साऱ्या चांदण्या कसलं भारी वाटतंय. तनू, मला ना त्यामुळेच गाव खूप आवडतं. तुला माहीत आहे का आकांक्षा? तनू म्हणाली. काय गं? आकांक्षाने विचारलं. तो बघ तुझा चंद्र तुला चोरट्या नजरेने पाहतोय. तनू विहानकडे नजरेने इशारा करून दाखवत म्हणाली. आकांक्षा तिच्याकडे डोळे मोठे करून पाहते. विहान दादाला पण गाव खूप आवडतं. त्याला पण गावी यायला, इथं राहायला आवडतं. तो बघ ना त्याच्याकडे, तो आज नेहमीपेक्षा पण किती आनंदी आहे.
तनू विहानकडे इशारा करत म्हणाली. आकांक्षाला सांगत तिने पण एक वेळ त्याच्याकडे पाहिलं. आज तो खरोखरच खूप खुश दिसत होता. तो आता दादासाहेबांसोबत गावच्या गप्पा मारत होता. म्हणजे दोघांची आवड एकच आहे म्हणायचं तर. राज आकांक्षाकडे पाहून खट्याळ हसत म्हणतो, तनू, आपण उद्या शेतात फिरायला जाऊया का? आकांक्षा विषय बदलत म्हणाली. अगं आपण कशाला, विहानदादाला पण शेतात फिरायला आवडतं ना, जा ना दोघे जोडीने शेत फिरून या, तनू म्हणाली. आकांक्षा विषय बदलत होती, पण तनू मात्र फिरून फिरून तिथंच येत होती. तेवढ्यात काकू म्हणाल्या, चला आता आपापल्या खोलीत जाऊन झोपा. 10 वाजून गेलेत. सकाळी सर्वांना लवकर उठायचं आहे. उद्या देवीच्या दर्शनाला जायचं आहे ना. आकांक्षा, तनू आणि राज आत आलेत. विहान दादासाहेबांकडे पाहत म्हणाला, दादा, आज आपण इथंच ओसरीत झोपूया. मस्त हवा सुटलीय, छान झोप लागेल. चालतंय की, दादासाहेब पण खुश होऊन म्हणाले. मग मी पण इथेच झोपणार, राज म्हणाला. बरं, तुम्ही तिघे झोपा इथे. आकांक्षा, तू आणि तनू तुझ्या रूममध्ये जा आणि वंस आपण दोघी आमच्या खोलीत झोपूया, सुषमा काकू म्हणाल्या. ताई, दार लावून घ्या, आता मी पण जाते घरी, सुमन सुषमा काकूंकडे पाहत म्हणाली. अगं सुमन, सकाळी लवकर येशील ना उद्या? उद्या नैवेद्याला पुरणपोळी बनवायची आहे. अहो ताई, मला ठाऊक आहे, मी येते सकाळी लवकरच, सुमन गालात हसत म्हणाली. तनू आकांक्षा तनूच्या खोलीत गेल्यात. आत्या आणि सुषमा पण त्यांच्या खोलीत जाऊन झोपल्यात. इकडे दादासाहेब, राज पण झोपले होते. विहान मात्र झोपाळ्यावर बसून विचारात गढून गेला होता. त्याला त्याचं लग्न झाल्यापासून एक एक घटना आठवत होती. आता त्याचं मन आकांक्षाची आणि अन्वीची तुलना करत होतं, पण त्याला अन्वीचीच खूप आठवण येत होती. त्याने त्याचा मित्र सिद्धार्थला तिचा शोध घ्यायला सांगितलं होतं. त्याला अजून पण वाटत होतं की ती पुन्हा त्याच्या आयुष्यात येईल. पण तितक्यात दुसरं मन म्हणालं, ती जर परत आली तर मग आकांक्षाचं काय? बराच वेळ विचार करून तो मनाशी म्हणाला, अन्वी सापडल्यावर बघू काय करायचं ते, म्हणत तो पण जाऊन झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी सुषमा काकू लवकर उठल्या. अंगण स्वच्छ झाडून पूर्ण चौक धुवून स्वच्छ करून ठेवला आणि त्यांचा आवरायला गेल्या. आवरून झाल्यावर पुरणपोळी बनवायला चणा डाळ शिजत घातली आणि बाकीच्या तयारीला लागल्यात.
अजून कोणी उठलं नव्हतं. सर्वजण झोपले होते. तोवर सुमन पण आली. दोघी मिळून स्वयंपाक करत होत्या. थोड्या वेळाने आकांक्षा पण उठली. ती खोलीच्या खिडकीपाशी उभी राहिली होती. रात्रीचा अंधार बाजूला सारून नुकतीच पहाट झाली होती. हळूहळू उजाळत होतं. झाडांवर पक्ष्यांची किलबिल ऐकू येत होती. मधूनच गाईगुरांचा हंबरण्याचा आवाज कानावर पडत होता. आकांक्षाचं मन अगदी प्रसन्न झालं होतं. तिच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज पसरलं होतं. त्या शांत सकाळच्या हवेतला गारवा ती डोळे मिटून हात पसरून तनात भरून घेत होती. थोड्या वेळाने आकांक्षा तिचं आवरून खाली आली. सुमन आणि सुषमा किचनमध्ये पुरणपोळ्या बनवत होत्या. ती त्यांच्याजवळ जात म्हणाली, द्या काकू, मी पण तुम्हाला मदत करते. तुला पोळी लाटता येते का? हो, म्हणजे एकदा आईसोबत बनवल्या होत्या, आकांक्षा म्हणाली. अगं नको, करतो आम्ही दोघी. आमच्याकडे नवीन नवरीला लगेच असं कामाला लावत नाहीत. तुझ्यासाठी ना एक काम आहे, ते तू कर. पण त्याआधी तू वरती जा आणि ही साडी नेसून ये. त्या एका साडीची पिशवी तिच्या हातात देत म्हणाल्या. अगं पण तुला साडी नेसायला येते ना? सुषमा काकूंनी विचारलं. नाही, म्हणजे एवढी नीट नाही जमत, आकांक्षा म्हणाली. बरं चल, मी येते, तुला साडी नेसवून देते. सुमन, तोवर तू पुरणपोळ्या तयार कर गं, सुषमा काकू सुमनला सांगत आकांक्षाला सोबत घेऊन त्यांच्या खोलीत गेल्या. तनू अजून पण मस्त झोपली होती. सुषमा काकूंनी तनूला आवाज दिला, पण ती नुसती हूं करून कूस बदलून पुन्हा झोपली. थोड्याच वेळात त्यांनी आकांक्षाला मस्त साडी नेसवून दिली. तिने धुतलेले केस मोकळेच सोडले होते. केसातून ओघळणारं पाणी तिच्या गोऱ्या गालावरून खाली येत होतं. अगं आकांक्षा, ते केस जरा सुकवायचेस ना, म्हणत सुषमा काकू तिला खाली घेऊन आल्या. तिच्या हातात रांगोळीचा डबा देत म्हणाल्या, तू आता इथं चौकात छानशी रांगोळी घाल. जमेल ना तुला? हो काकू, म्हणत ती रांगोळी काढायला गेली. तिने आधी तुळशी वृंदावनाच्या बाजूने रांगोळी घातली. त्यानंतर चौकात दरवाजाच्या समोर रांगोळी घालत होती. ती रांगोळी काढण्यात मग्न झाली होती. इकडे विहान नुकताच डोळे चोळत उठला आणि त्याचं लक्ष समोर रांगोळी काढणाऱ्या आकांक्षाकडे गेलं. तो मंत्रमुग्ध होऊन तिच्याकडे पाहत होता. तिला असं साडीत पाहून तो आपलं भान हरवून गेला होता. तिच्या केसातून गालावर ओघळणारं पाणी पाहून त्याच्या काळजाचा ठोका चुकला. तो बराच वेळ बिछान्यात बसून हातावर हनुवटी टेकवून तो एकटक आकांक्षाकडे पाहत होता.
आकांक्षा मात्र तिच्या कामात मग्न होती. विहान असं तिच्याकडे पाहतोय ते तिला माहीतच नव्हतं. बराच वेळ तो तिला एकटक पाहत होता. हळूहळू त्याच्या मनातून तिच्याविषयीचा राग निवळत चालला होता. पण आकांक्षा मॅडम मनातून अजून पण धुसफुसत होत्या. तिच्या मनात अजून पण विहानबद्दल राग होताच. तितक्यात तिची रांगोळी काढून झाली आणि ती उठतच होती की तिचं लक्ष विहानकडे गेलं. तो अजून पण तिच्याकडे पाहत होता. अरे यार, ही साडीत कसली भारी दिसते, पण काहीतरी कमी आहे, तो तिच्याकडे पाहत आपल्या मनाशीच म्हणाला. ती त्याच्याकडे दुर्लक्ष करून आत आली. अरे यार, हा कसला पाहत होता, अचानक काय झालं याला? मनाशीच बोलत जिन्यावरून हळूहळू वरती विचार करत एक पायरी चढत होती. इकडे विहान झटकन उठला आणि कसला तरी विचार करत बाहेर गेला. आकांक्षाने रांगोळीचा डबा सुषमा काकूंकडे दिला. आकांक्षा, आता तुझं बाकीचं आवरून घे, थोड्या वेळात तुम्हाला मंदिरात जायचं आहे आणि तनू उठली नसली तर तिला पण उठव. सुषमा काकू हे बोलून त्यांच्या कामात व्यस्त झाल्या. इकडे तनू उठून तिचं आवरायला गेली होती. आकांक्षाने पण तिचे केस सुकवले आणि छान वेणी बांधून एका साईडने पुढे घेतली. हलकासा मेकअप करून ती आरशात पाहून विचार करत होती, पण हा विहान आज का असा माझ्याकडे पाहत होता? बापरे, मला तर आता त्याचा असं पाहण्याची भीतीच वाटू लागली. आकांक्षा आरशात पाहून स्वतःशीच बडबडत होती. तेवढ्यात विहान खोलीच्या दरवाजावर टकटक करत तनूला बाहेर आवाज देत होता. तनू बाथरूममध्ये होती. पुढे होऊन आकांक्षाने दरवाजा उघडला. विहान पुन्हा तिच्या डोळ्यात हरवून गेला. काय काम होतं? तिने त्याच्याकडे न पाहताच विचारलं. हे घे, तो तिच्या हातात मोगऱ्याचा गजरा देत म्हणाला. आकांक्षा त्याचं असं वागणं आणि असा मोगऱ्याचा गजरा आणून देणं हे सर्व पाहून शॉकच झाली होती. कोणासाठी आणला आहे? ती त्याच्याकडे पाहून अडखळत म्हणाली. तनूसाठी. तो तिच्याकडे पाहून तोंड वाकडं करत म्हणाला. तिनं तो गजरा त्याच्या हातातून घेतला. आणलाय तर गप्प माळायचा सोडून कोणासाठी आणलाय आणि काय चौकशा करायची काही गरज होती का? तो आपल्या मनाशीच बडबडत गेला.
आकांक्षाने दरवाजा पुढे लोटला आणि मनातच म्हणाली, हा मंद असा का वागतोय? सकाळपासून पाहते याचं वागणं काहीसं बदललंय. आकांक्षा मनाशीच विचार करत म्हणाली. आणि हे काय मोगऱ्याचा गजरा हा कुठून आणला याने? आणि तोच म्हणाला ना तनूसाठी आहे, तर आता लावेल तीच. आकांक्षा पण रागात आपल्या मनाशी म्हणाली. तितक्यात तनू तिचं आवरून बाहेर येत म्हणाली, कोण होतं ग आकांक्षा? आणि हा गजरा कोणी दिला? अगं आत्ता विहानने आणून दिला आहे. आकांक्षा तोंड वाकडं करत म्हणते. अरे वा, मोगऱ्याचा गजरा वगैरे, how romantic. तनू आरशात पाहणाऱ्या आकांक्षाला पाठीमागून मिठी मारत म्हणाली. गप्प बस तनू, यात काय रोमॅन्टिक आहे? तो तुझ्यासाठी आणलेला आहे. आकांक्षा दुसरीकडे पाहत म्हणाली. काय वेडबीड लागला का दादाला? माझ्यासाठी आणि गजरा? काहीतरीच काय. अगं आकांक्षा, तो तुझ्यासाठीच आणला असेल. म्हणजे बघ ना, तू आज छान साडी वगैरे नेसली आहेस ना, त्यामुळे तो तुझ्यासाठी गजरा घेऊन आला असेल आणि म्हणे तुझ्यासाठी आणलाय. तनू तोंड वाकडं करत म्हणाली. अगं तनू, आकांक्षा तुमचं आवरलं का? चला उशीर झाला तर मग ऊन वाढेल आणि मग तुम्ही चालून थकाल. सुषमा काकू आवाज देत आत आल्या. आई जरा थांब ना गं, माझं अजून आवरलं नाही. तनू म्हणाली. आकांक्षा तुझं झालं आहे ना? चल तू, तुझ्याकडे नैवेद्य काढून देते. हो काकू चला, म्हणत आकांक्षा त्यांच्या मागे आली. दोघी पण किचनमध्ये आल्या. त्या तिच्या हातात एक पिशवी देत म्हणाल्या, यात देवीची ओटीचं सामान आहे. याने आधी देवीची ओटी भर. मी तुमच्यासोबत कोमलला पाठवते, तिला सर्व माहीत आहे. ती सांगेल तसं सर्व देवीचं कर. कोमल म्हणजे शिल्पाची आणि सुमनची मुलगी. तिने या वर्षीच 10वीची परीक्षा दिली होती. ती वयाने लहान असली तरी लहानपणापासून गावी असल्यामुळे तिला गावच्या चालीरीती सर्व माहीत होत्या. विहान पण छान तयार होऊन आला होता. त्याची नजर आकांक्षावर पडली. तिनं गजरा लावला नव्हता, त्यामुळे आता त्याला तिचा पुन्हा राग आला. ही मांजर कधी सुधारणार नाही. मीच बावळट आहे. माहीत नाही माझ्या मनामध्ये त्यावेळी माझं का ऐकलं नाही. विहान मनाशीच बोलत होता. त्यानंतर सर्वजण मंदिरात जायला निघाले. गावापासून थोडं दूर टेकडीवर गावदेवीचं मंदिर होतं. ड्रायव्हर गाडी काढून तयार होता. एका गाडीत तनू आणि आकांक्षा बसल्या तर दुसऱ्या गाडीत कोमल आणि राज.
आणि आत्या बसलेत. त्यांची गाडी ड्रायव्हरने घेतली होती. तनू आणि आकांक्षा बसलेल्या गाडी विहान चालवत होता. विहान गाडी स्टार्ट करत तनूला म्हणाला, तनू, मी मोगऱ्याचा गजरा आणला होता. तनू आकांक्षाकडे पाहत, अगं आकांक्षा, तू गजरा माळला नाहीस? आकांक्षा काहीच बोलली नाही. ती बाहेर पाहत होती. सॉरी दादा, अरे गजरा तिथेच राहिला, तनू म्हणाली. तो पण यावर काहीच बोलत नाही. नक्कीच यांच्यात आत्या म्हणते त्याप्रमाणे काहीतरी बिनसलं आहे. पण कधी मला तर ते बोलताना पण दिसले नाहीत, मग भांडले कधी? तन्वी आपल्या मनाशीच विचार करत असते. तोवर ते टेकडीजवळ येऊन पोचतात. आता इथून पुढे त्यांना पायी चालायचं असतं. त्यामुळे पूजेचं सामान आणि सर्व वस्तूंची एक पिशवी राज घेतो तर दुसरी ड्रायव्हरकडे असते. आत्याला तर आता टेकडी चढायला जीवावर आलं होतं. पण एवढ्या वर्षातून गावी आल्या होत्या. देवीचं दर्शन न घेता परत जाणं त्यांच्या मनाला पटत नव्हतं. तनू आणि राज मस्त गप्पा मारत चालले होते. विहान तर सर्वांच्या पुढे पटपट चालला होता. एवढा गजरा आणून पण तो आकांक्षाने मांडला नाही या गोष्टीचा त्याला राग आला होता. त्यामुळे तो एकटाच सर्वांच्या पुढे चालत होता. आकांक्षा तर कधी अशी गावी आली नव्हती. ही दगडधोंडाची वाट तिच्यासाठी नवीनच होती. चालता चालता ती आजूबाजूचा परिसर कुतूहलाने पाहत होती. इकडे तिकडे पाहण्याच्या नादात आकांक्षाचा पाय एका दगडावरून घसरला. ती पडणारच एवढ्यात कोमलने तिला हात दिला. ती खाली पडता पडता वाचली. आत्या पण त्यांच्या पाठीमागेच होती. अगं आकांक्षा, पुढे बघून चाल ना, पडली असतीस ना आता, आत्या तिला लांबूनच म्हणाली. तेवढ्यात विहानने पाठीमागे वळून पाहिलं. दोघांची पुन्हा नजरानजर झाली. दोघांनी पण एकमेकांकडे पाहून तोंड मुरकलं. हो आत्या, म्हणत ती पुन्हा पुढे चालू लागली. कोमल, thanks गं, मला पळता पळता सावरलंस, आरोही कोमलकडे पाहून म्हणाली. अहो ताई, thanks काय त्यात, मी तर तुम्हाला हात दिला, तुमचा तोल तर तुम्हीच सावरला, कोमल गालात हसून म्हणाली. हुशार आहेस की, आकांक्षा तिच्याकडे पाहून हसून म्हणाली. त्यानंतर दोघी गप्पा मारत चालू लागल्यात. गावाविषयी आणि शिक्षणाविषयी त्यांचं बोलणं चालू होतं. आकांक्षा वहिनी, आपल्या गावाच्या बाजूला ना खूप मोठं धरण आहे. ते धरण टेकडीवरून खूप छान दिसतं, कोमल उत्साहात सांगत होती. काय, तनूने मला तर काही सांगितलं पण नाही. मी ना तनूला विचारते, ती म्हणाली तर आपण जाऊ उद्या धरण बघायला. हो, म्हणजे घरचे जा म्हणाले तर जाऊया. बोलत चालत सर्वजण हळूहळू मंदिराजवळ येऊन पोचलेत.
तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा Bindass girl Marathi stories. Please like, share and subscribe. आत्तापर्यंतचे सर्व भाग एकत्र बघण्यासाठी प्लेलिस्ट व्हिजिट करायला विसरू नका. Thanks for watching.